दादे लय खराब झालंय काय ग गवत? नको आहे गाबना जित्राबाई कसलं तरी खायला नको टाकाय.
बांधायचं आहे का नाही ते
नको टाक काढून, मी आणते तिला दुसरं.
ते बाळून करावं लागतं.
हातानं काहीतरी पोटबीट फुगायचं. काय ग रानू, राहू दे, खाऊ नको राणी. राणी राहू दे बाळा, आणते मी तुला दुसरं. हा लानू बाय, हाय माझी लानू बाय, कचलं पण खात ग मांद पिल्लू, कतलं पण खातय ती गवत काडी. आजीकडे बघतय होय रानूबाय. पाणी प्यायचंय आता? ए राहू दे राणी, मी आणते तुला चांगलं गवत. राहू दे, खाऊ नको असलं. उगं ते बुरा लागल्यावर आहे गवत, निष्कारण नसेल. राहू दे, खाऊ नको बाबा, पोटबीट फुगायचं. हा धर, बुरा लागल्या नाही त्यांना. धर इकडे इकडे मग.
नाही.
हा असं आनंद देत जा.
त्या दिवशी पण दिलती.
होय चावतेले का हे? चावतेले घ्या का नाही?
काय?
अगं बेव कडा कडा मोडते. हा थांब की मग, दमच नाही रानाला, तोंडात सगळं ते तवर. हो हो होय की मग. ले हावरी आहे राणी भाकरीला. मग मुंग्या येते. हा आनंदचा बरं खरं, फक्त का नाही खराब झालं का नाही पोट फुगल र.
खराब तर नाही देत हो.
हा नाही देत मला माहीत आहे, पण मी आपलं सांगते असावं माहीत म्हणून. Thank you. हा झालं की रानूबाय, हाक मार त्याला अजून.
लय झाला आपण एक.
हे हाक मार रानू. पेंड आणायला पैसे नाही तर राणीला माझ्या किती गरिबीत राहते आमच्यापाशी. गवत असलं कुजकं मुजकं झालं. काडपेटे
फडकी.
काय उदबत्ती पुढं वय पत्राला असं हे करायचं. अगं राणी उदबत्ती हाय. नाही नाही खायला नाही, इडी हाय राणी.
ती राणी आहे.
ती काय ती राणी. अगं ती उदबत्ती पुढं होता राणी. आ काय काय ग माझी लहान हुंकाला टाकते वय. आत्ताची बोलाय शिकले वय बाल. हा होय ग रानूबाई, मेकअप कमीच केलता ग त्या दिवशी. राहिला तुझा मेकअपवाला व्हिडिओ घ्यायचा. थांब तुला मी आणते गवत काढी. नको कसलं पण खाऊ, पोट फुगाय रागाला गेली. हात बी लावू दे ना. हा का आता बघा हाय का.
कंगवा नाही तर तसला कंगवा नव दोन आणल्या तयार.
बघू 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 नकला ये माझी लहानीच्या नकला. चला राणीला गवत आणते मी आता. तिला काय नाही असलं कुचकं गवत झालंय. उग चौथा महिना लागेल तिला, कशाला पोट फुगायला. आणते बाळा मी गवत. हा थांबतो वर. हा बरं का.